जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन आणि हटके रेसिपीसोबत आली आहे. तर लहान मुलं बऱ्याचदा आपली हट्ट करतात की पिझ्झा खायचा आहे, पण तुम्हाला तर माहिती आहे बाहेरचा पिझ्झा किती जास्त अनहेल्दी असतो आणि माझ्या रियाला पण पिझ्झा खूप जास्त आवडतो, पण बाहेरचा नाही, माझ्या हातचा, तो पण हेल्दी व्हर्जन एकदम. आणि तो त्यालाच पिझ्झा म्हणून ना इतक्या जास्त आवडीने खातो. तसंच ह्यांना पण खूप जास्त आवडतो, मला पण आवडतो. तर म्हटलं चला तुमच्यासोबत या हेल्दी पिझ्झाची रेसिपी शेअर करूया. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी, हा हेल्दी पिझ्झा बनवण्यासाठी मी इथे चपाती घेतली. हो, आपण चपातीपासून पण पिझ्झा बनवू शकतो. बरेचसे व्हिडिओ येतात पिझ्झाचे, पण आज मी चपातीपासून पिझ्झा बनवणार आहे, जो की माझ्या रियानला खूप जास्त आवडतो. तो ना ह्यालाच चपातीवरच मी त्याला असा नेहमी पिझ्झा बनवून देते. तो ह्यालाच मम्मा पिझ्झा पिझ्झा म्हणून तो खात असतो. तर मी इथे ना पास्ता अँड पिझ्झा सॉस घेतला आहे, जो की डॉक्टर ओटकरचा आहे. मला खूप जास्त आवडतो पिझ्झा सॉस, कारण ह्याची टेस्ट ना छान लागते एकदम. तर पूर्ण ना ह्याला स्प्रेड करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, तर इथे मी आता ना दोन चपात्या घेणार आहे. ह्याच्यावर आपण पिझ्झा सॉस लावला, थोडंसं चीज किसायचं आहे ह्याच्यावर. मी ते अमूलचं जे चीज क्यूब असतं ना ते घेतलं आहे. तुमच्याकडे दुसरं चीज असेल, लिक्विड चीज म्हणा किंवा बरेचसे चीजचे प्रकार येतात, तुम्ही त्याच्यापैकी कोणतंही टाकू शकता. तर इथे मी खालती ना चीज टाकलं आहे, त्याच्यावर अजून एक चपाती टाकणार आहे मी, जेणेकरून आपला बेस थोडासा जाड होईल. तुम्ही एक चपातीपासून पण करू शकता, काहीच हरकत नाही आहे. तर आता इथे मी थोडासा पिझ्झा सॉस आणि मेयोनीज मी रियांसाठी करत असते, पण आज मी पण खाणार आहे, त्यामुळे मी पिझ्झा सॉस आणि मेयोनीज टाकते. नाहीतर तुमच्या लहान मुलांना हे जास्त तिखट वाटत असेल ना तर तुम्ही केचप टाकलं तरी देखील चालेल, असं काही नाही की पिझ्झा सॉसच पाहिजे. तर हे बघा, हे पण पूर्ण चपातीला ना असं स्प्रेड करून घ्यायचं आहे. माझा रियान थोडंसं तिखट खातो, त्यामुळे मी पिझ्झा सॉस लावला आहे, पण पिझ्झा सॉस पण मी जास्त त्याला देत नाही, सहसा केचपच देते. हे बघा, हे सगळं प्रॉपर लावायचं आहे पूर्ण चपातीला. थोडंसं कमी पडलं तर अजून घ्यायचं आहे. आणि आपण आता ह्याच्यावर व्हेजिटेबल्स टाकून घेऊया. तर मी सगळ्या व्हेजीस ना अशा उभ्या कट केले, ज्या रियानला आवडतात त्या. तर आता आपण त्या टाकून घेऊ. तुमची मुलांना ज्या व्हेजिटे व्हेजिटेबल आवडतात ना त्या तुम्ही घेऊ शकता, असं काही नाही की ह्याच घेतल्या पाहिजे. आणि हा पिझ्झा बनवण्यासाठी ओव्हनची पण गरज नाही आहे, आपण गॅसवर हा पिझ्झा बनवणार आहोत. कसा ते मी दाखवतेच पुढे. मी ते व्हेजीस मस्त उभ्या कट करून घेतलेत. तुम्हाला हव्या तर तुम्ही ना छोट्या छोट्या कट केल्या तरी देखील चालतील. मी इथे कांदा, शिमला मिर्च, टोमॅटो असं सगळं घेतलं आहे. रियान खातो त्यामुळे. तुमची मुलं नसतील खात तर फक्त कांदा, टोमॅटो शिम टाकलं तरी चालेल, शिमला मिर्च अवॉइड करा नसतील खात तर. आणि बाकीच्या व्हेजीस पण ॲड करू शकता तुम्ही, कॉर्न म्हणा, ऑलिव्स म्हणा.
आणि उभं कट केल्यावर छान असा ह्याचा फील येतो एकदम. <laughs> आपण कॅफेत बसून कसं खातो तसं दिसतंय. प्रचंड आवडतो माझ्या रियानला हा पिझ्झा. तो ॲक्च्युली माझ्या पायाजवळच उभा आहे, मम्मा कधी होईल कधी होईल. त्याला म्हटलं थांब थोडा वेळ बनवते, देते तुला. आणि अजून जास्त हेल्दी करण्यासाठी मी ते पनीर पण घेतलं आहे, फ्रेश डेअरीमधून आणलेलं सकाळीच. पनीर नाही टाकलं तरी चालेल, ऑप्शनल आहे बिलकुल. तर हे बघा मंडळी, सगळ्या व्हेजिटेबल्स पनीर टाकून झाले आणि दिसतंय की नाही हॉटेलसारखा पिझ्झा एकदम. तर आता ह्याच्यावर अजून चीज किसून टाकायचं आहे. मोझरेला चीज असेल ना तर अतिउत्तम, त्याने चीज पूल चांगला येतो. पण मी इथे चीज क्यूब होतं माझ्याकडे, तेच मी टाकते आहे. भरभरून असं टाकायचं आहे. हां, लहान मुलांना काय, मोठे मोठेसुद्धा आवडीने खातील. घरात शिळ्या चपात्या उरतात तर बऱ्याचदा कोणी खायला बघत नाही शिळं अन्न आणि ते वेस्ट होतं. तर तुम्ही हे करू शकता त्याच्यासाठी, कोणाला कळणार पण नाही की शिळ्या चपातीपासून बनवलं आहे. मी इथे ताज्या चपात्या घेतलेत हा, रियांसाठी खायचं आहे त्यामुळे. आणि आता चीज किसून झाल्यावर ना ओरेगॅनो चिली फ्लेक्स टाकायचे. नसतील मुलं खात ना तर नाही टाकलं तरी तरी देखील चालेल, असं काही नाही, पण टेस्ट छान येते, सो ॲड करू शकता तुम्ही. इथे मी पण खाणार आहे त्यामुळे जरा जास्तच ॲड केलं आहे. तर चला आपला पिझ्झा रेडी आहे आता तव्यात जाण्यासाठी. वा, मस्त दिसतोय की नाही. तर इथे आपला ना पॅन देखील तापलेला आहे, तर त्याच्यामध्ये मी इथे अगदी थोडंसं बटर आणि तेल दोन्ही ॲड करणार आहे. बटरमुळे ना आपल्या ज्या चपातीला ना टेस्ट छान येते आणि तेल थोडंसं ॲड करायचं जेणेकरून क्रंची होता आपला पिझ्झा, सॉरी चपाती पिझ्झा. तर बटर व्यवस्थित मेल्ट होऊ द्यायचं आहे. हे बघा, आणि आता आपला पिझ्झा अलगद ठेवायचा आहे. हे बघा कसला भन्नाट दिसतोय, कोणाला कळणार पण नाही की चपातीपासून बनवलं आहे हे. तर आता इथे गॅस हाय फ्लेमवर न ठेवता मीडियम टू लो फ्लेमवर दहा मिनटं ठेवून द्यायचं आहे. तुम्हाला जास्त क्रिस्पी नसेल आवडत तर पाच मिनटात काढलं तरी देखील चालेल, पण मला क्रिस्पी आवडतो त्यामुळे मी दहा मिनटं मीडियम फ्लेमवर ठेवून देणार आहे. झाकण ठेवायचं मंडळी ह्याच्यावर. तर मंडळी मस्त दहा मिनटं झालेली आहेत, आपला पिझ्झा आहे तव्यामध्ये आणि हे बघा, वाह क्या बात आहे राव. आता मला काही राहत नाही आहे पिझ्झा, असं वाटतंय खावं आता. हे बघा मस्त चीज मेल्ट झालं आणि इतका छान सुगंध सुटला ना ओरेगॅनो चिली फ्लेक्सचा. तर चला आता आपण सर्विंग प्लेटमध्ये टाकून घे काढून घेऊया आणि कट करूया. तर मंडळी हे बघा कसला भारी दिसतोय राव पिझ्झा आणि इतका जास्त क्रिस्पी झालाय ना खालून. थांबा मी तुम्हाला कट करून दाखवते, म्हणजे आवाज आला की कळेल किती क्रिस्पी झालाय. येतोय आवाज? हे बघा पापड कसा वाजतो दॅट टाईपमध्ये काहीतरी वाजतंय. हे बघा, ओ my God. आता काही मला राहत नाही, हा पिझ्झा कधी खाते असं झालंय मला. माझ्याकडे पिझ्झा कटर नाही आहे, सो आपला देसी जुगाड काहीतरी उलथन्याने कट करायचं, जे आहे त्याच्यात खुश.
हे बघा, मस्तच ना. तुम्ही केचपसोबत खा, पिझ्झा सॉससोबत किंवा कशासोबत सुद्धा, मेयोनीजसोबत सुद्धा छान लागतं हे. तर बघा ना कसलं भारी दिसतंय राव. ओ my God, इतका क्रिस्पी झालाय ना, खालून गरम आहे खूप जास्त. एक तोडून दाखवते तुम्हाला. वाव, हे बघा मंडळी, अप्रतिम. कोणी सांगणार पण नाही चपातीपासून बनवलंय. दिसतोय की नाही छान?
तर मंडळी, अगदी कमी वेळात असा होणारा आपला चपातीपासून पौष्टिक पिझ्झा रेडी आहे, जो खायला एकदम चविष्ट आणि कुरकुरीत लागतो, जो की लहान मुलांसोबत मोठ्यांना पण बऱ्याच प्रमाणात आवडतो. माझ्या रियानला तर आवडतोच, पण मला सुद्धा आवडतो आणि खायला इतका छान लागतो ना. थांबा, आपण एक टेस्ट करून बघूया. तोडलेलाच आहे. हां, हे बघा किती क्रिस्पी आणि इतका चविष्ट चीझी लागतो ना एकदम, पाणी येतोय तोंडाला. तर तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा, खूप जास्त टेस्टी लागतो. बाहेरचा रेडीमेड पिझ्झा बेस आणून करण्यापेक्षा चपातीवर छान लागतं. जर शिळ्या चपात्या असेल त्यावर करा, अतिउत्तम, जेणेकरून आपलं शिळं अन्न वायाही जाणार नाही. जेवढं लागतं तेवढंच बनवावं हे माझं मत आहे. पण ठीक आहे, कधीतरी कोणी कमी जास्त खातं त्यामुळे उरतं. तर तुम्ही शिळ्या चपातीचा बनवून खाऊ शकता. मी हे ताज्या चपातीपासून बनवलेलं. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.
तर मंडळी हे बघा, व्हिडिओ जसा संपवला ना मी मोबाईल ठेवला तसा रियान ताट घेऊन आला किचनमधून आणि खायला चालू झालाय. आणि त्याला इतका जास्त आवडतो ना हा पिझ्झा. हे बघा, तो आता पूर्ण तर नाही खाणार पण अर्धा तरी नक्कीच खाईल आणि हेल्दी आहे, चपातीपासून बनवलाय तर खाऊ द्या, पूर्ण खाल्ला तरी काही नाही. तर तुमच्या पण लहान मुलांना आवडत असेल ना तर नक्की द्या. रियान कसा आहे पिझ्झा बाळा, आवडला? छान आहे? ओके.